हॅलो मित्रांनो, हे बघा इकडे ही गाय आहे. हे बघा मित्रांनो, इकडे हे बोकड पण आहे, हे खूप मारतं. हे बघा, हे आबा, आबा हाय म्हणा.
हम्म हम्म.
हे बघा, बघितलं बघितलं मित्रांनो, ते मारतो.
अरे ते मारिते त्याच्याकडे काय जातो?
हे या साईडला बांधलेले आहेत, हे नाही मारत. आणि हो बाबूराव,
बाबूराव होते बाबूराव.
हे बघा किती क्यूट आहे हो बाबूराव. तुम्हाला आवडलं का सांगा बाबूराव, घेऊन जाऊयाला
बाबूराव होते बाबूराव. बेकार घेऊन होती बाबूराव.
बाबूराव चल. हे बघा मित्रांनो, हे ऊसाचं हे खातेत. इथं मम्मी आहे, इथं आका तोंड धुत्यात. इकडे चुलीत पाणी तापवतात. हे बघा मित्रांनो, माझ्या मामाची गाडी, ही आबांची लुना. हे बघा इकडे सगळे झोपलेलेच इथं अजून अजून हे झोपलेलाच आहे. हे बघा इकडे किती घाण केली, सगळं लेंडे लेंडे येतं. इकडं बघा, जे पिल्ल पण आहेत, पण ती आता पिल्लांवरती बसलेली आहे, ती अंडे घालती. चला तर आपण बाहेर जाऊ.
आता नको मला लाव.
हे बघा किती हिरवं हिरवं आहे.
व्हिडिओ पण नाही पाठवला.
हॅलो मित्रांनो, हे बघा मम्मी आता काय बनित आहे.
या जवळच बांधतो.
इथं मम्मीची प्रक्रिया चालू आहे खव्याची.
धुवून आण, धुवून आण.
हा, त्याला जेव्हा
तीन लिटरचा खवा.
तीन लिटरचा खवा बनवायचा आहे.
द्यायचं ना. ए मोने, ती काम करती गपना.
हे बघा, याला तापू तापू घ्यायचं आहे ना मम्मी.
शिजवू शिजवू जाळ लावून. येडे आले
बघा इकडे सगळे जमलेले आहेत, तिकडे ती भांडे घासती.
प्रेक्षक. बस ना आता.
या असं कोण येतंय?
स्टॉप कर.
हे बघा मित्रांनो, खवा झालेला आहे.
गाव वांग.
हे असं झालेलं आहे.
ते बघ
लाईट गेली होती, याच्यामुळे व्हिडिओ काढू नाही शकलो.
याला म्हणतात का गाव वांग?
हे बघा अशा प्रकारचा ह्यो.
या खवा खायला सगळेजण.
आता पलटण तिकडे गेलेली आहे. अशा प्रकारे हा खवा बनलेला आहे. हे बघा मित्रांनो, ह्यो आता खवा झालेला आहे. आता मी तुम्हाला खाऊन सांगतो कसं झालेला आहे. हे बघा मित्रांनो,
गोड नाही झालाय.
खूप गोड झालेला आहे. तुम्ही पण ट्राय करा, खूप चांगला लागतो.